तडोदा तालुक्यातील दलेरपूर शिवारात कापसाची वेचणी करणाऱ्या मजुरांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे या घटनेत एक अकरा वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय कापूस वेचणी करत असताना अचानक बिबट्याने हल्ला केला यामध्ये अकरा वर्षीय अनिल करण सिंग तडवी या बालकाचा मृत्यू झालाय जखमी अनिल तडवी आज तडोदा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले तडोदा तालुक्यात बिबट्याच्या वारता वावर आणि हल्ले लक्षात घेत शेतकरी आणि मजुरांमध्ये भीतीचे वातावरण आहे तालुक्यातील वाढत्या बिबट्यांचा वावर रोखण्यासाठी वनविभागाच्या वतीने उपाययोजना करणे गरजेचे आहे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून शेतीत कामासाठी मजूर जाण्यास तयार नसल्याने शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे वन विभागाने या भागातील हिंसक बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरे लावण्याची गरज आहे